हॅलो, Sindhu's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम सोपी अशी घरच्याच साहित्यामध्ये पटकन तयार होणारी पण हॉटेलपेक्षाही भारी अशी पनीरची भाजी बनवूया. खूपच सोपी आहे आणि घरातीलच साहित्यामध्ये ही एकदम चमचमीत अशी टेस्टी भाजी आपली तयार करूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पनीर बाहेरून घेऊन आलेलं आहे. बाहेरून आणलं असेल तर त्याला स्वच्छ थोडंसं धुवून घ्यायचं आणि मग कापून घ्यायचं. आणि मग इथे पनीरचे मी असे काप करून घेतलेले आहेत चौकोनी आकारामध्ये आणि कढईत तेल टाकून ते आता आपण फ्राय करून घेऊया. पनीर थोडेसे फ्राय करून घ्यायचे म्हणजे छान टेस्ट येते पनीरला. जास्त पण फ्राय करायचं नाही, फक्त दोन ते तीन मिनिट याला असं फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त फ्राय केलं पनीरला तर ते अगदीच रबरासारखं कचकच लागतं, म्हणून जास्त फ्राय करायचं नाही. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हलकासा याचा कलर बदलला मी काढून घेत आहे. तर पनीर फ्राय करून झालं, आता कांदा आपण भाजून घेऊया. मोठे दोन ते तीन कांदे मी असे उभे चिरून पातळ, त्यातलं तेल थोडंसं कमी केलं मी कढईत, त्याच कढईमध्ये कांदे भाजून घेत आहे आणि त्यामध्ये अद्रक लसूणचे तुकडेसुद्धा करून मी भाजून घेत आहे. आता मी काजूच्या काजू मी एक पंधरा ते वीस काजू असे भिजत ठेवलेले आहे आणि इकडे मी त्याच मसाल्यामध्ये खडे मसालेसुद्धा टाकलेले आहेत. त्यामध्ये धने, शाही जिरे आणि तेजपत्ता टाकला आहे. आता मी दोन मोठ्या टोमॅटोची मिक्सरमधून अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. बारीक अशी प्युरी करून घ्यायची मिक्सरमधून. आणि आता इथे मसालासुद्धा थंड झाला आहे, भाजून झाला आहे असा. त्यानंतर हा मसालासुद्धा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यासुद्धा टाकायच्या आहेत आणि थोडंसं पाणी टाकून सगळा मसाला आपल्याला एकजीव करून असा बारीक एकदम स्मूथ असा वाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर इथे आपला मसालासुद्धा तयार झालेला आहे पनीर भाजीचा. तर आता त्याच कढईमध्ये मी पुन्हा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये बारीक चिरलेला अर्धा कांदा टाकला आहे आणि कांदा चांगला परतून घेतला की त्यामध्ये पनीर मसाला टाकला आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. पटकन तेलामध्ये हे मसाले टाकायचे आणि गरम मसालासुद्धा टाकलेला आहे, धना जिरा पावडर टाकलेला आहे. फक्त याला करपू द्यायचं नाही, मसाल्यातच तेल सगळं तेलामध्ये मसाले टाकलं की छान अशी तरी येते भाजीला. आणि वरून आपण पटकन आपला हा वाटण केलेला मसाला टाकायचा, म्हणजे आपले मसाले कोरडे मसाले करपणार नाहीत. तर आता ह्या वाटण केलेला मसाला टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता टोमॅटोची प्युरीसुद्धा यामध्ये टाकून द्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मसाला चांगला आता आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. या पनीर भाजीचा मसाला आपण मस्त तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं तरच या भाजीला खूप छान अशी चव येणार आहे, एकदम हॉटेलसारखी. म्हणून मसाला चांगला शिजू द्यायचा आहे. तर झाकण ठेवून मसाला कमी गॅसवरती आपण तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. आणि आता थोडंसं पाण्यामध्येच हे काजू आपण असे बारीक याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमधून. इथे बघू शकता एकदम सॉफ्ट अशी पेस्ट करून घेतली आहे. तर इथे आता मसाला मसाला आपला छान असा शिजला, इथे बघू शकता मस्त तेल सुटतंय मसाल्याला साईडने. तर आता आपण यामध्ये काजूची जी पेस्ट बनवली आहे ती टाकायची आहे.
मस्त काजूने भाजीला खूप छान अशी क्रीमी अशी चव येते हॉटेलसारखी. तर इथे काजूची पेस्ट पण आपण टाकूया. तुमच्याकडं काजू असतील तर टाकायचं किंवा हे आपण स्किपसुद्धा करू शकतो. आणि आता यात पाणी टाकून मी टाकते त्यामध्ये मिक्स करून, कारण काजूची पेस्ट भरपूर अशी लागलेली आहे भांड्याला. तर आता आपण हे मसाला पुन्हा छान असा मिक्स करून अजून एक तीन ते चार मिनिट आपण हे झाकण ठेवून मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता एकदम रेडी झालेला आहे. इथे आपला पनीर भाजीचा मसाला एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे. पटकन तयार होते ही भाजी आणि आपल्याला एकदम हॉटेलपेक्षाही एकदम छान चमचमीत अशी घरच्या घरी पनीरची भाजी होते अगदी सोप्या पद्धतीने. तर आता मसाला रेडी आहे, त्यामध्ये आपण फ्राय केलेले पनीर टाकूया. पनीर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ग्रेव्हीसाठी गरम पाणी टाकायचं आहे. कधीही किंवा थंड पाणी टाकलं तर आपल्या भाजीची चव बिघडू शकते, म्हणून कधीही पाणी गरम करून घ्यायचं. मी पाणी गरम करून घेतले आणि जितकी आपल्याला ग्रेव्ही हवी असेल तितकी पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ टाकले आणि झाकण ठेवून आता आपल्याला भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. ही भाजी थोडीशी दाटसरच आपण ठेवायची आहे, जास्त पातळ करायची नाही. आणि आता मी वरतून दोन चमचे, मोठे दोन चमचे दुधावरची साय फ्रेश अशी टाकलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा टाकू शकता. मी घरचीच साय टाकलेली आहे. मस्त अशी क्रीमी आपली ही भाजी टेस्टी लागते दुधावरची साय टाकल्यामुळे सुद्धा. आणि झाकण ठेवून पुन्हा आपण पाच ते सहा मिनटं भाजी छान अशी उकळून घेतली. आणि आता मी कसुरी मेथी थोडीशी तव्यावर गरम करून घेतली आणि तिला अशी हाताने बारीक करून चुरगळून घेऊन टाकायची आहे. कसुरी मेथी कधीही गरम करून बारीक करून टाकायची, तशीच टाकायची नाही, कारण गरम केल्यानंतर खूप छान अशी तिला डबल अशी चव येते. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून टाकलेली आहे आणि वरतून थोडासा चमचाभर पनीर मसालासुद्धा टाकलेला आहे. वरून मसाला टाकला की अजून छान असं मसाल्याची चव येते. आणि पुन्हा झाकण ठेवून एक पाच दहा मिनिटांनी आपण भाजी आपली बघूया. गॅस बंद केला होता आणि झाकण ठेवलं होतं. मस्त अशी आपली हॉटेलसारखी इथे आपली भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता चमचमीत आणि छान अशी क्रीमी आपली हॉटेलसारखी भाजी तयार झाली पनीरची, एकदम कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आता ही भाजी आपण मस्त असे घरी गरमागरम आपण नानसुद्धा बनवू शकतो मैद्याचे आणि चपातीसोबत, फुलक्यासोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतो. अगदी छान आणि टेस्टी अशी बाहेरसारखी ही भाजी लागणार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.